ह्यांनी जवळ असले की आधार असतो बघा. आता किती उशीर झाली बघा, औषधं घेऊन बसली या तिच्या साईडला इथे, पण पी नाहीच, मला नाही प्यायची म्हणती मम्मी. ह्यांनी होतं तेव्हा नादी लावत होतं कसं तर, ह्यांना पण म्हणत होती जाऊ नका. किती जरी केलं तरी बघा ताप निवण नाही. काय करावं काय समज नाही, दोघीच आहे घरी अजून, काय सुद्धा कळ नाही बघा. एवढं पिलंय तेवढं बघा, किती मी मागं लागून लागून म्हणलं औषध नाही अगं ही पी म्हणलं, ज्यूस आहे तवा कुठं तरी बघा तेवढं पिलं या. किती नादी लावलं बघा, पैसे दिले हातामध्ये, म्हणलं नादी लावावं काय तर, पण काय ऐक नाहीच की. ताय थोडी औषध पी घ्या गं, बरं वाटेल. बरं राहू दे. हे असं करतंय व नुसतं रडतंय या. कसला अवतार तर झालाय बघा, डोळे एवढं एवढं केले तर कसं करमायचं सांगा बरं. नुसतं नको नकोसं झालं या. दवाखान्यात आल्यावर पण बघा काय स्वयंपाक केला नाही काय नाही, तसंच काय होतं रातचं तेवढंच खाल्लं या. ते आता लागले गोळ्या खाय तसल्या चॉकलेटवानी नसते ते का, ते मेडिकलमधनं घेतल्या होत्या तीच खाया लागले. काय तर करून देते तर काय सुद्धा तोंडाकडे नाही, काय सुद्धा चपाती थोडी होती तीच म्हणलं खाया घालावं तर नको म्हणली मामी, मला काय सुद्धा खाया नको म्हणली. फरसाण होता तर टोचायला लागलं म्हणली नरड्यात, तरी डॉक्टरनं सांगितलं होतं ती कशाच्या गाठी सुजल्यामुळं तिला गिळायला त्रास होणार. आताच अण्णाचा फोन आलता, पूर्वीकडे लक्ष देत जा म्हणत होतं, जरा पाण्यात खेळू देत जाऊ नको, तुम्हाला कळत नाही 4-5 वर्ष लेकरांना कसलं सांभाळावं लागतं, तुम्ही ध्यान देत नाही. इकडं गेली सांगत बसती म्हणते तर वेळेवर ध्यान ठेवायचा. ती म्हणती तशी व इकडं तिकडं गेली पण कुठं तर खेळत बसतं, मग तिला मातीत खेळलेलं पण ॲलर्जी आहे बघा, हाताला तसल्या फोड्या ते उठते त्या. तिला किती पण सांगावं वरडावं माझं बळ बघती आता, तिला पण त्रास मला पण त्रास, तिच्यामुळं मला गायकत आली झालं या. आपली लेकरं चांगली तर आपण चांगलं असतो बघा. मोठ्यासनी काय व सण करतं माणूस, पण हे जाणत्याचं लय अवघड आहे. जाणत्या माणसावनी कणतया कुत्तया, पण मला तर काय करता येतंय का, तिचं आजारपण आहे, तिला सोसावं लागतंय, सगळं हे करावं लागतंय. मी साईडला बसती पण मला सुद्धा कर्म नाही बघा, नुसतं येड्यावनी झालं या. ह्यानी असल्यावर पण आधार असतो, होय व काय म्हणा येतंय तिच्यापाशी थांबते तर शरडासनी काय नाही तशी जायते दावणीला, पोरगी हालूच दे नाही व जवळनं. मम्मी तू माझ्यापाशी थांब म्हणतीय. हो का सर्दी ते झाली, सर्दी असू दे व, सर्दी कोणाला होत नाही, पण ताप निवाय पाहिजे होता, तापच निवा नाही कसला तापच. आणि त्या तापात भ्या असतं व पेशी वाढतील म्हणून भ्या वाटतं, काय करायचं.
बघायचं नाही तर आले ह्यांनी संध्याकाळी पाहिजे ह्याचं अजून दवाखान्यात. पण डॉक्टर म्हणले तर या तिला 2 दिवस असा त्रासच होणार, परत त्याला ती चांगली होईल. पण माझं मन राहावं ना व. भावाचा पण फोन आलता, म्हणला दिदे इथं कवर होतं का नाही बघ, नाही तर अकलूजला चांगलं नाही, अकलूज नाही श्रीपूरला पवार मॅडम आहे त्यांच्यात नेऊया म्हणलं. कारण ह्याच्या अगोदर पण तिला असंच झालतं, खोकला सर्दी, पण इथं काय कवर झालं नव्हतं म्हणून मी तिकडे गेलते बघा. तर तिथं झालं कवर, पण टाईम झाला, लय दिवस गेलं. आणि ही जी कशी आहे सर्दी वाहत नाही व, छातीतच थांबती. आपलं कसं बाहेर ती पडते, पण तिचं कसं आहे इथं छातीमध्ये थांबते. मग तिला दमा हो, दम भरतो मग तिचा. मग त्या टायमाला तिची इतकी काळजी घ्यावं लागते ना, लई काळजी घ्यावं लागते. मग तिला किती जपतो तरी बाहेर जाऊ नये, ते काय खाऊ नये, पण त्यात झाली तिला सर्दी. त्यात तिनं सीताफळ खाल्लं. आता सीताफळानं होते कोणाला माहीत आहे, खाल्लं तिनं पण झालं ना, कराय गेलं एक अन झालं एक म्हणल्यानी. सांगितलंय डॉक्टरनं अजिबात तिला तसली ती 3 फळं देऊ नका म्हणून कसली सुद्धा. हेने असतं म्हणजे मला पण हातपाय हलवाय येतं तर काय तर, पण सगळं बंद पडल्याने झालंय व. माझं पण अवसान गेल्याने झालंय, पाक पेकाळ्याने झाली या. आता म्हणलं गरम जरा गार पाणी त्याच्यात मीठ टाकून थोड्या पट्ट्या ती करावं त्या, पण थंड अशी इतकी वाजती, असं जवळ जरी तिच्या गार काय गेलं की अशी दात खाती आणि असं थंड वाजल्यावानी करते, तिच्या अंगावर काटा ती येतो या. हे काही रग तर अजून काढली नाही, ती झोपतं या, झोपलं की जरा बरं वाजतंय, नाही तर उठलं की चालू झाली बघा तिची किरकिर. हो का, असं नाकातनं पाणी येतंय, नको वाटतंय, पण काय करता. चांगली असल्यावर किती मस्ती करते. हे असंच खेळणार लिकरू जर आजारी पडलं ना घरात काय सुद्धा करमत नाही बघा. कसलं तोंड तर केलं बघा एवढं एवढं, लगेच नीट व्हावं होतं बाई लेकरानं, लगेच नीट व्हावं. आणि त्यात माझं कसं आहे, माझा लय जीव आहे हो तिच्यावर, त्यामुळं मला करमत नाही. ती चांगली असली तर मला भारी वाटतं. तू नीट हो लवकर, आपण मामाकडे जायचंय ना राख्या बांधायला जायचं. नाही रडायचं नसतं, नाही रडत मी, नाही रडत. सगळं कळतं अजून, मी रडायला लागलेली ते सगळं कळतं. रडू म्हणती, नाही रडत, नाही रडत, नाही रडत. तर तू नीट हो, बाकी काय नाही, तू नीट हो. पप्पाला पण फोन केलता ना आता, पप्पा पण काम करतात. मी आपण म्हणलं फोन करून त्यांना, पुरीचा आहोत तापच राहील नाही, तर म्हणलं मी येतो मग बघू परत आल्यावर. नाही रडत, नाही रडत, नाही रडत. लय वाईट वाटतं व मला. झालं असतं, ह्यांना झालं असतं तरी काय वाटलं नसतं, कारण आमच्या सोसण्याची तेवढी ताकद आहे ना, पण हे लेकरू किती वर सोसायचं, कुठवर सोसायचं त्यानं तरी. बाहेर त्याला उठाय सुद्धा जाय ना का काय होईना. नाही रडत, नाही रडत, नाही रडत. हे असं असतंय बघा. नाही, तू नीट हो, काय होत नाही हो.
मग आता का करते?
आता नाही रडत मी. हो, तू औषध पिणार का मग मी नाही रडत?
नाही.
औषध पी की बाय, नीट होते लवकर.
नाही.
3 दिवस हाय गाय करू नका म्हणले तर डॉक्टर, काय करून तिला औषध पाजा, कवर करा. आता तिला औषध तर पाजावं लागणार आहे ते, काय तर नादी लावून का होईना, पण औषध तर पाजावं लागणार आहे ते. काय तर थोडं खाऊ द्या, मग ती परत पाजा येतील मग. म्हणून तर ही बघा पूर्ण पाजलं पॅकेट, थोडं 2 गोट आहे तर ती तेवढं कोड बोलून पाजते आणि मग त्याच्यात ते औषधं पाजते. नाही नाही.